नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार बावीस मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा काही भावात आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे दोन हजार क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला अकरा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार बासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकवीस हजार रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आली पाचशे पंच्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे पाच रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आलेली आहे हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार दहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे सांगलीला बारा हजार एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. वसमतला हळदीला आवक आलेली आहे एक हजार चारशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार एकशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे पाच रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.